आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
कारमधून सोनसाखळी चोरी करणाऱ्या सराईत चोराला कल्याणच्या कोळशेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. कोळशेवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून यातील फिर्यादी यांच्या गळ्यातील 3 तोळे वजनाची सोन्याची चैन एका पांढऱ्या रंगाच्या कारमधील चालकाने जबरी चोरी करून नेली होती. या गुन्ह्यात घटनास्थळावरील CCTV फुटेजच्या आधारे या चोराचा शोध घेऊन रोहित वंजे या सराईत चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, पोलीस निरीक्षक गुन्हे गणेश नायदे, पोलीस निरीक्षक प्रशासन नाईक, कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सह पोलीस निरीक्षक संदीप भालेराव, पोलीस उपनिरीक्षक मदने व डीबी पथकाचे पोलीस हवालदार कदम, भामरे, जाधव, बुधवंत, पोलीस शिपाई सोनावणे यांनी केली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे.
कोळशेवाडीच्या पोलीस स्टेशनची चांगली कामगिरी आहे. काल रात्री साधारणपणे 12:30-1च्या दरम्यान एक फळ विक्रेती महिला आहे. त्या महिलेचे 3 तोळे आणि 5 ग्रॅमचे मंगळसूत्र एक जणांनी चेन स्नॅचिंग करून तो पळून गेला होता. त्यानंतर आपले सिनियर PI Kolshewadi असतील अशोक कदम आणि त्यांच्या सर्व टीमने, PI न्यायालय असतील, त्यांचे API Bhalerao असतील आणि सर्व DB स्टाफने पुढील 2 तासामध्ये CCTVचा वापर करून 2 तासामध्ये त्या आरोपीला आपण त्यामध्ये अटक केली गेली. आणि विशेष आहे की रात्री 1 वाजता गुन्हा घडलेला होता आणि रात्री 3 वाजेपर्यंत तिथे जो कोण चेन स्नॅचर आहे तो आपल्या ताब्यामध्ये होता. असं करून आपण त्याकडून तो अटकसुद्धा केलेला आहे, त्याचा यापूर्वीचा रेकॉर्डसुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे ती काही मालमत्ता गेलेली होती 3 तोळ्याची, ती पूर्णपणे रिकव्हर केलेली आहे. अशा प्रकारची एक चांगली कामगिरी या कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे. साधारणपणे आता आपण त्याच्यावरती 3 गुन्हे दाखल आहेत आणि तो एका कारमध्ये त्या ठिकाणी फळ विक्रेत्या बाईकडे आलेला होता आणि त्या ठिकाणी काही बहाण्याने फळांच्या विक्री गेल्याच्या बहाण्याने त्या ठिकाणी तो आतमध्ये गेला आणि त्यांनी चेन स्नॅचिंग केलेली आहे. अशा प्रकारची त्याची मोडस आतापर्यंत लक्षात आलेली आहे. इतरही ज्यावरती दाखल गुन्हे आहेत त्या संदर्भातली माहिती घेऊन त्याच्यावरती पण प्रतिबंधक जी काही कारवाई आहे ते करण्याचं नियोजन केलेलं आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.